दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील मराठा समाज सेवा मंडळ या संस्थेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून शिवजन्मोत्सव व्याख्यानमाला, दसरा महोत्सव तसंच तिळगुळ समारंभ असे अनेक उपक्रम राबवले जातात. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही शिवजन्मोत्सव व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तीची प्रतिष्ठापना रविवारी 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता शिवतीर्थावर मान्यवरांच्या हस्ते होणार असल्याची माहिती माजी महापौर मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार तसंच माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची उपस्थिती असणार आहे. तसंच 17 फेब्रुवारी रोजी शिवप्रतिमेचं पूजन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते होणार आहे. 18 तारखेला पालिकेचे सहाय्यक आयुक्त रवी पवार यांच्या हस्ते तर 19 फेब्रुवारी रोजी जिल्हा सहायुक्त श्रीमती वीणा पवार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येणार आहे. तसंच या निमित्तानं आयोजित व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प रविवारी 16 फेब्रुवारीला 9:30 वाजता डॉक्टर केदारनाथ महादेव फाळके हे गुंफणार आहेत. आज्ञापत्र आणि शिवछत्रपतींची राजनीती या विषयावर त्यांचं हे व्याख्यान होणार आहे. तरी याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन मनोहर सपाटे यांनी यावेळी केलं.
व्याख्यानमालेच्या पूर्वीची व्याख्यानमाला सोलापुरात गेली 50-55 वर्षापेक्षा अधिक काळ सोलापुरात चालवतो, आम्ही चालवतो. आमच्याबरोबर औद्योगिक बँकेची व्याख्यानमाला होती आणि मध्य जनता बँकेची व्याख्यानमाला होती, पण आम्ही अखंडपणे गेली 60-55 वर्षापेक्षा अधिक काळ ही व्याख्यानमाला चालू ठेवली आहे. या व्याख्यानमालेला म्हणजे सेतू माधवराव पगडीपासून अनेक नामवंत वक्ते, शिवाजीराव भोसलेपासून अनेक नामवंत वक्त्यांनी हजेरी लावली आणि सामाजिक प्रबोधन करण्याचं काम या व्याख्यानमालेतून शिवजयंतीच्या निमित्तानं करत ही संस्था आलेली आहे. या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प दिनांक 16/2/25 रोजी केदारनाथ महादेव फाळके आज्ञापत्र व शिवछत्रपतींची राजनीती हा विषय दिला आहे. दुसरं पुष्प 17/2/25 अमर शांताताई अर्जुन हजारे बीडचे आहेत. मानवी मूल्ये जगवल्याशिवाय समाज विकास अशक्य आहे. आणि तिसरं पुष्प आहे 19/2/25 शिवभक्तासाठी चंद्रकांत चव्हाण मराठ्यांचे स्वातंत्र्य लढ्याचे तेजस्वी पर्व रणरागिणी ताराराणी. आणि शेवटी शिवभक्तासाठी प्रसाद अशा पद्धती असून पहिल्या या कार्यक्रमाचं संयोजन पहिल्या दिवशी माननीय शिक्षण मंडळाचे शिक्षणाधिकारी सोलापूरचे माध्यमिक विभागाचे श्री सचिन जगताप आणि पोलीस आयुक्त श्रीयुत राजकुमार यांच्या शुभ हस्ते आणि यांच्या उपस्थितीत या ठिकाणी होत आहे. आणि दुसऱ्या दिवशी विजय कबाडे पोलीस उपायुक्त यांच्या हस्ते पूजा आयोजित केलेली आहे. तिसरं महानगरपालिकेचे रवी पवार यांच्या हस्ते पूजा आयोजित केलेली आहे. आणि शेवटची पूजा श्रीमती वीणा पवार जिल्हा सह आयुक्त यांच्या हस्ते आहे. या सर्व कार्यक्रमात शिवजयंतीमध्ये उत्सवाच्या दृष्टीनं आम्ही एक बौद्धिक पेरणी, एक बौद्धिक मेजवानी देण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. या पर्वणीला, या मेजवानीला आपण सर्वांनी जनतेपर्यंत प्रतिसाद जनतेचा प्रतिसाद मिळवण्यासाठी आपणा सर्वांच्याकडून आम्हाला साथ मिळावी, प्रसिद्धी मिळावी आणि जनतेपर्यंत विचार समाजामध्ये विचार जावे, वक्त्याचे विचार रोजच्या रोज वृत्तपत्रामधून समाजापर्यंत पोचावे अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि या व्याख्यानमालेला तुम्हा सर्वांच्याकडून चांगली प्रसिद्धी मिळावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
याप्रसंगी मनोहर सपाटे यांच्यासह ज्ञानेश्वर सपाटे, सुनीता साळुंके, मधुकर पवार, युवराज सुरवसे, नामदेव थोरात, महेश माने, विनायक पाटील, दत्ता भोसले आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.